हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. आणि समोर दिसते ती मस्त अशी हिरव्या हिरव्या गार गालिच्यामधून छोटीशी पायवाट अशी तुम्हाला दिसते. तर ही समोर सगळी आहे ती आहे भाताची शेती, bhat seti. आणि कोकणातली bhat seti अशा पद्धतीने असते. सगळीकडे असे हिरवे हिरवेगार असे एकसारखे असे उगवलेला आहे भात हा. आणि त्याच्यातून कुठे आपल्याला दुसरीकडे जायचं असेल तर ही छोटीशी पायवाट अशी असते आणि ह्या पायवाटेवरून चालताना खूप मजा येते. आणि ही अशी हिरवळ तुम्हाला फक्त आणि फक्त अशी कोकणात खेडेगावात अशी शेती जिथे असेल, शेतीचा भाग तिथे दिसणार. आणि ही आहे bhat seti. कशी बघा सगळीकडे असे भात केलेले आहेत आणि मस्त हिरवगार असे, अजून पोचलेले नाही आहेत भात, छो छोटेसे आहेत पण दिसायला खूप छान वाटते. आणि हे शहरात राहणाऱ्यांना, म्हणजे कोकणात जरी आम्ही असलो तरी आम्ही शहरात राहत असेल तरी आम्हाला पाहायला मिळत नाही आहे. त्याच्यासाठी जिकडे शेती केलेली आहे, शेतीचा भाग आहे आणि खेडेगावात जास्त शेती केली जाते तर तिकडे जायला लागते. आणि आम्ही आलेलो इकडे. तर कसे बघा सगळीकडे हिरवा हिरवा आणि एक लेवल असं. आणि एक जवळून जर भात तुम्ही बघितला तर एका रेषेत म्हणजे अगदी इकडे इकडे सुद्धा झालेले नसतं, एका लाईनीत असे भात असतात. खूप छान वाटतं बघायला. आणि भात जरा जरासे पोसवायला लागले की त्या तांदळाचा पण असा वास येत असतोय आणि लग मस्त वाटतं तो वास एक असा नाकात आपल्या असा ब वास त्याचा छान वाटतो. तर म्हटलं चला आता तुम्हाला भाताची शेती दाखवूया. आणि ढग पण आहे, तर पाव कसं होतं आहे, दिवसभर ऊन कडक ऊन पडतंय आणि संध्याकाळी मग गडगडून असा पाऊस यायला चालू होतोय. असं रोजचं आता ऑक्टोबरमध्ये जे चाललेलं असतं ते श्रावणातच चालू झालं ह्या वर्षी. आणि ह्या वर्षीचं वातावरण जरासं वेगळं असं झालेलं आहे. श्रावणातला श्रावण माशीचा असा पाऊस असा पडतच नाही आहे, बारीक बारीक गडगडून येतोय संध्याकाळचा. आणि आता तर आभाळ क्लिअर आहे, थोडेसे ढग दिसत आहेत पण काय पाऊस नाही आहे आणि वारा सुटलेला आहे. त्यामुळे बघा भाताची शेती कशी अशी भात तसे डुलत आहेत अगदी छानपैकी, म्हणजे मस्त वाऱ्याच्या झुळकेबरोबर त्या लाटेवर असे ते असे डुलत आहेत चांगले, छान वाटतंय. आणि इथे प्रत्यक्ष तिथे गेल्यावर खूप मस्त वाटतंय मनाला. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकं सुंदर वाटणार नाही, पण प्रत्यक्ष तुम्ही जाऊन बघितलात तर खूप असं सुंदर वाटतं. म्हणजे तिथे असं बघत बसावं असं वाटतं त्या शेतीकडे. आणि सगळीकडे हा उन्हाळ्यात हे तुम्हाला हिरवं दिसणार नाही आहे. आता हे फक्त पावसाळ्यात कोकणात हे असं हिरवंगार असं सगळीकडे दिसतं. मध्ये मध्ये मोठी मोठी झाडं. आणि हा भात बघा, पाऊस नसल्यामुळे थोडं थोडं कसं कलर त्याचा बदललेला आहे. आणि पाऊस पडतोय तो काही जोराचा येत नाही आहे, आला तर बारीक बारीक पडत राहतोय. पण सध्या आता मोठ्या पावसाची गरज आहे, पण काय पाऊस पडलेला नाही आहे तसा मोठा, फक्त गडगडवून भीती दाखवत असतोय तो. आणि जिकडे बघेल तिकडे असे पाणी थोडं थोडं असं साठलेलं आहे झऱ्याचं, म्हणजे व्हाळ म्हणतात पावसाळ्यापुरतंच एवढं असं ह्या व्हाळात असं तुम्हाला पाणी दिसणार. आणि मग ह्याचा उपयोग भात शेतीसाठी होतो. जी पा फक्त पावसावर शेती आहे त्या शेतीला ह्या पाण्याचा उपयोग होतो. किती छान असा परिसर वाटतोय बघा, सुंदर सुंदर, म्हणजे अगदी बघत बसावं आणि तिथेच थांबून राहावं असं वाटतंय. आणि आबाळ भरून आले, कधी पण पाऊस येईल असं वातावरण झालंय आत्ताचं. पाऊस पडायलाच पाहिजे हा, कारण हा भातासाठी उपयोगाचा आहे आत्ताचा पाऊस हा. एवढी शेती आम्हाला कणकवलीत अशी दिसत नाही आहे, मग त्याच्यासाठी लांब असं जायला लागतं शेतीच्या भागाकडे. आणि मुद्दाम वेळ काढून आम्ही मग इकडे आलेलो आहे आणि तुम्हाला ही मी bhat seti दाखवते. शूटिंग माझं चालूच आहे आल्यापासून, खूप छान वाटतंय.